राज्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. रात्रभर पाऊस सुरू असून सकाळी पावसाचा जोर अधिक वाढलाय. 6 जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळाच असं प्रशासनानं स्पष्ट म्हटलंय. मुंबईत ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दुपारनंतर पावसाचा जोर अधिक वाढेल. मुंबई, ठाणे, पालघर, जालना आणि रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावरही मुसळधार पावसासाठी रेड अलर्ट आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्याचा परिसर यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच सोमवारी पालघर आणि नाशिकच्या घाटमाथ्याचा परिसर यावर रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सततच्या पावसामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आहे. अजूनही पावसाचा जोर कमी होण्याचं नाव घेत नाहीये. ग्रामीण भागात आणि किनारपट्टीवर मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. सतत कोसळणाऱ्या सरींमुळे काही नद्या ओसंडण्याच्या मार्गावर आहेत. पाऊस आणि पुराच्या पाण्याचा धोका लक्षात घेता तसेच अनेक ठिकाणी रेड अलर्टचा इशारा आज हवामान विभागानं दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन शासकीय यंत्रणांमार्फत करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील पावसामागे कारण काय आहे? बंगालच्या उपसागरातून पुढे सरकलेले कमी दाबाचं क्षेत्र सौराष्ट्राकडे जात असल्यामुळे हवामानातील बदल होत आहेत. याचा फटका महाराष्ट्राला बसतोय, ज्यामुळे मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय.